आमदार आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आशीर्वाद आणि मान्य अमित भाई शाह असतील आमचे नेते देवेंद्रजी असतील यांचं मार्गदर्शन नेतृत्व या महायुतीच्या मान्य एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील या महायुतीच्या धोरणावर राज्यातल्या जनतेनं आणि मतदारसंघाच्या जनतेने भिक्षिकामोर्तब केलेलं आहे राज्यात सुद्धा बघितलं तर दोन विजयाचं संपूर्ण श्रेणी जे आहे हे माझ्या मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनी मी समर्पित करतो त्यांचा विश्वास प्रेम त्याचबरोबर आमचे आजोबा पद्मश्री विखे पाटील आमचे वडील आदरणीय साहेब बाळासाहेब विखे पाटील यांनी अविरतपणे ज्या जनतेच्या करता आपलं आयुष्य समर्पित केलं आहे खरं म्हणजे त्यांना आज मी त्यांच्या स्फूर्तीला आज अभिवादन करतो आमच्या मातोश्री त्यांनाही मला खरं आज मन भरून येतं त्याचबरोबर माझे चिरंजीव डॉक्टर सुजय त्यांनी सुद्धा अशी मेहनत घेतली परंतु त्याचबरोबर मतदारसंघातल्या तमाम जनतेने जो विश्वास व्यक्त केला आठव्यांदा हे आयुष्यात हे माझ्या आयुष्यावर आयुष्यामध्ये त्यांनी सर्वात मोठं ऋण ह्या जनतेने माझ्यावर केलेलं आहे आणि ह्या ऋणातोच मी राहू इच्छितो म्हणून हा विजय मी या मतदारसंघातील जनतेला समर्पित करतो आघाडीकडनं मोठा दावा केला जात दा होता की राज्यात आघाडीचं सरकार येईल मात्र दुसरीकडे चित्र बघितलं तर दोनशे प्लस जागा महायुतीच्या मा, येताना दिसत आहे हा विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्यावर राज्यातल्या जनतेने व्यक्त केला विश्वास आहे त्याचबरोबर महायुती सरकारच्या धोरणावर मी म्हटल्याप्रमाणे हा जनतेनं आपला शिक्कामोर्तब केलेला आहे न भूषो भविष्यातील असा विजय या महायुक्ताला मिळाला हे जे जेवढे बोल घेवडे होते महाविकासमधले जे, जे सोपाळ नेते यांनी त्यांचा जनादर केव्हाच गमावला होता त्याच्यावर राज्यातल्या जनतेने आता शिक्काबरतो बाळासाहेब थोरात तुमच्या मतदारसंघात येऊन सांगत होते की दहशतीचं झाकर इथली जनता उडवेल मात्र आज बघितलं चित्र तर संगमनेरातून ते पिछाडीवर दिसत आहेत पराभवाच्या दिस छायात दिसत आहेत मतांनी ते पिछाडीवर असं की खोटा नॅरेटिव्ह सेट करून तुम्ही ज्या पद्धतीने माझी बदनामी केली डॉक्टर सुजेची बदनामी केली शेवटी दहशतवादीचं जे झाकण आहे त्यांच्या तालुक्यातल्या जनतेनेच आता मला वाटतं फेकून दिलं आहे आणि सर्व दबाव सर्व पैशाचा अन्य सगळ्या बळाचा वापर करून पाहिला त्यांनी शेवटी परंतु लोकशाहीमध्ये जनार जनता जनार्दन हाच सगळ्यात मोठा जनता जनार्दन हे सगळ्यात श्रेष्ठ आहे ते संगमनेच्या मतदारांनी दाखवून दिलं कोणाचं नाव नाही आता असं आहे की तो निर्णय पक्ष पक्षस्रेष्ठी घेतात ना पण तरी मला वाटतं सगळ्यात जास्त पक्ष सदस्य असताना बीजेपी आहे भारतीय जनता पक्ष आहे मला वाटतं आमच्या आमचे नेते मान्य देवेंद्रजींनी ज्या गतीने सगळं व्यूहरचना केली आहे निवडणुकीत मला वाटतं खरं म्हणजे मला विचारलं तर आमचं आमचे नेते देवेंद्रजी आहेत अतिशय राज्याला समर्थपणे पण घेऊन जाऊ शकतील शेवटा निर्णय अंतिमदा आदरणीय मोदी साहेबांनी घ्यायचा लोकसभेप्रमाणे लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील पवारांचा झंजावात पवारांची जादू पाहायला मिळेल असं म्हटलं जात होतं मात्र अद्याप त्यांचं काही तसं दिसून येत असं की पवारांचा झंझावत कधीच नव्हता लोकसभेला हा जो खोटा होता घटना बदलणार संविधान बदलणार त्याला बळी पडलेले लोक पवारांची विश्वास महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा आहे बारापैकी जवळपास अकरा जागांवर आघाडीवर आहे काय चित्र वाटतंय जिल्ह्यात किती सीट्सवर निवडून आता काउंटिंग चालू आहे काही बाकी कसं काही भागामध्ये कमी जास्त होत राहतं पण तरी जिल्ह्याच्या जनतेने महायुतीला दिलेला जो कौल आहे त्यामुळे जिल्ह्यातल्या जनते तमाम जिल्ह्याच्या जनते सुद्धा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो लाडक्या बहिणींचा हा सगळा परिणाम नाही लाडक्या बहिणींचा आशीर्वाद होताच तोच खरा आमच्या विजयाचा मुख्य शिल्पकार ठरला आहे आमच्या लाडक्याबाईंनी दिलेला आशीर्वाद दिलेल्या शुभेच्छा आणि सगळ्यात महत्वाचं की महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाताना एक संघपणे आम्ही दाखवलेली जी एकी होती त्याचा परिणाम होतो असं यांच्याबद्दल मला हे भाष्य करायचं नाही कारण शेवटी त्यांचं आंदोलन एक विशिष्ट म्हणजे दिशेनंच निघालो होतं मराठा आरक्षणासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आता उद्याही सरकार आल्यानंतर निश्चितपणे जरंग्यांच्या भावनेचा सरकार आदर खरेदी जेव्हा हे आ, कल हाती आले तेव्हा संजय राऊत प्रेस कॉन्फरन्स मध्ये म्हणाले की हे आदानी आणि बसून सगळं ठरवलेलं दिसतंय सरकार असं आहे की निर्लजपणाचा आणि बेशरिम बेशरमपणाचा किती मोठा कळस आहे हा संजय राऊतचा आजच्या वक्तव्या दिसतो मला वाटतं गिरके काय तो पण मराठी निगामध्ये काय हा म्हणजे आता खरं म्हणजे महायुतीनेच आता महाविकासने हा विचार केला पाहिजे की हे ओझा किती दिवस म्हणून डोक्यावर घेणार आहोत असं यांना आता नाता घालून बाहेर काढलं पाहिजे बाजूला केलं पाहिजे okay.